दोन हजार पंचवीस भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे चौतीसावी जयंती संपूर्ण देशामध्ये मोठ्या उत्साहामध्ये या ठिकाणी साजरी होत आहे तब्बतच आपल्या गणेश माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयामध्ये सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये आपण या ठिकाणी साजरी करत आहोत तर या जयंतीच्या उत्सवाच्या निमित्ताने उपस्थित गावातील सर्व ज्येष्ठ नागरिक सर्व मान्यवर यांना मी अशी विनंती करतो की या ठिकाणी स्टेजवर स्थानापन व्हावं देशामध्ये दे सरकार कुणाचं असो असं पण ते सरकार चालतं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेल्या घटनेवर तर अशा या महामानवाची आज एकशे चौतीसावी जयंती आहे आणि या जयंतीच्या निमित्ताने आपल्या गणेश माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयामधील सर्व विद्यार्थी तसेच गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक हे या ठिकाणी उपस्थित आहेत तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन आपल्या मुळा गावचे ज्येष्ठ नागरिक तेव्हा संपताना भुजकर उपसरपंच श्रीमान गोविंदरावजी गाडे यांना आम्ही अशी विनंती करतो की त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पूजन करावं कोटी कोटी पुढे उधारली हेमा तुझ्या जन्मामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या या संपूर्ण जीवन चरित्राचा जर आपण अभ्यास केला तर त्यांनी आयुष्यभर जे काही दिनदोळीत आहेत त्यांच्या उद्धारासाठी खूप मोलाचं असं काय केलेलं आहे आणि अशा या महामानवाला या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत या ठिकाणी उपस्थित सर्व

परती रजक झटहिं तासी तुम तो आहा आरी तुम गाती पद परती सवेरे निजंत yang seperti ini ini adalah kuliah yang terang